The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. चक्क महिलांकडून गांजाची विक्री, विटा पोलिसांचा छापा. छाप्यात जवळपास 1.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. खानापूर तालुक्यातील साळशिंगे गावच्या हद्दीत असणाऱ्या वनवासवाडी रोड येथे गांजाची विक्री होत असल्याची खबर विटा पोलिसांच्या गुन्हे प्रगटीकरण पथकाला मिळाली. त्या मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे प्रगटीकरण पथकाने साळशिंगे गाव हद्दीतील वनवासवाडी रोड येथील घराच्या सोफ्याजवळ हुसेनबी गुलाब शेख, वय 65, ही महिला गांजाची विक्री करत असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. यानंतर गुन्हे प्रगटीकरण पथकाने पंचांसमक्ष तिच्यावर छापा टाकला. त्यावेळी तिच्या हातातील पिशवीमध्ये उग्रवासाचा जवळपास 625 ग्रॅम इतक्या वजनाचा गांजाचा मुद्देमाल सापडला. त्यानंतर पथकाने व विटा पोलिसांनी या गांजाबाबत अधिक माहिती विचारली असता तिने हा गांजा सातारा जिल्ह्यातील मायणी येथील शोभा बाळकृष्ण चिवटे, वय 69, हिच्याकडून घेतल्याचे सांगितले.
गुन्हे प्रगटीकरण पथक आणि विटा पोलिसांनी तत्काळ मायणी येथे जाऊन चिवटे हिच्या घराची झडती घेतली. या झडतीमध्ये तब्बल 12.231 किलोग्रॅम इतका वजनाचा गांजाचा मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत जवळपास 1,28,560 इतकी आहे. विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे यांच्यासह सर्व पोलीस सहकाऱ्यांनी व गुन्हे प्रकटीकरण पथकाने या कारवाईमध्ये सहभाग घेतला. विटा पोलीस सध्या अंमली पदार्थ विरोधी कारवाईमध्ये अत्यंत अलर्ट झाले आहेत. सदर दोन्ही महिलांवर अंमली पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे करीत आहेत. तसेच विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनीही सर्व नागरिकांना कुठेही अंमली पदार्थ, गांजा, ड्रग्ज, नशा करण्याच्या गोळ्या, इंजेक्शन इत्यादी कोणी इसम वा महिला विक्री करत असल्यास त्या इसमाची वा महिलेची माहिती विटा पोलीस ठाण्यात कळवण्याबाबत आवाहन केले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.